अध्यक्ष महोदय, पुणे शहरामधील असलेल्या CCTVच्या कॅमेऱ्यांच्या मेंटेनन्सच्या बाबतीमध्ये ह्या लक्षवेधीचा हा गाभा आहे. मेंटेनन्स कशा पद्धतीने केलं गेलं पाहिजे? अध्यक्ष महोदय, एक गोष्ट लक्षात घेतली पाहिजे की शहरामध्ये ज्यावेळेला आपण CCTV install करतो, जसं सन्माननीय सदस्यांनी इथे उल्लेख केलेला आहे की उदाहरणार्थ पुणे शहरामध्ये गृह विभागाच्या मार्फत जवळपास 4227 कॅमेरे हे आपण गृह विभागाने इन्स्टॉल केलेले आहेत. महानगरपालिकेने जवळपास 2500 केलेले आहेत. मेट्रोने जवळपास इथे 2000च्या आसपास कॅमेराज इन्स्टॉल केलेले आहेत. अध्यक्ष महोदय, अडचण अशी होते की गृह विभागाच्या मार्फत कॅमेराज इन्स्टॉल करत असताना सुरक्षेच्या दृष्टीने ज्या ज्या गोष्टी त्या कॅमेरामध्ये आपल्याला अपेक्षित आहेत त्या अपेक्षित गोष्टी तिथे इन्स्टॉल केल्या जातात. उदाहरणार्थ, जे आता कॅमेराज आपण इन्स्टॉल केलेले आहेत, फेज 1 मध्ये आपण 1341 आपण कॅमेराज इन्स्टॉल केले, त्याचे ते ऑलरेडी इन्स्टॉल करून झालेले आहेत आणि त्याचे मेंटेनन्स जे आहे ते टेंडर करत असतानाच त्याच वेळेला आपण ज्या एजन्सीला टेंडर मिळालं होतं त्यांनाच आपण त्याचं मेंटेनन्सचं देखील कॉन्ट्रॅक्ट 6 वर्षाचा आपण केलेला आहे. अध्यक्ष महोदय, 6 वर्षानंतर प्रश्न येतो की मेंटेनन्सचा कॉन्ट्रॅक्ट संपल्यानंतर मग ते मेंटेन कोणी करायचे? ते करत असताना आता फेज 2 मध्ये आपण पुणे महानगरपालिकेमध्ये जे 2800 आपण कॅमेरा जे आपण इन्स्टॉल केलेत, पुन्हा त्याच एजन्सीला हे टेंडर मिळालं आणि फेज 2चं टेंडर करत असताना फेज 1चे जे कॅमेरा इन्स्टॉल केले होते त्याचे देखील फर्दर इन्स्टॉलमेंट आणि फर्दर अपग्रेडेशन ह्या त्या एजन्सीला आपण करायला सांगितलेलं आहे. म्हणजे आता मेंटेनन्स पुढे होईलच, परंतु हे अपग्रेडेशन करत असताना जो सामान्य सदस्यांनी प्रश्न विचारला आहे, तिसरा त्यांचा प्रश्न होता की आपण AI related किंवा AIचं इंटिग्रेशन आपण ह्या कॅमेराजमध्ये करतोय का? तर ह्या फेज 2 मध्ये आपण जे कॅमेराज इन्स्टॉल करतोय ह्याच्यामध्ये आपण फेस रेकग्निशन, ह्याच्यामध्ये नंबर प्लेटचं रेकग्निशन, ह्याच्यामध्ये अध्यक्ष महोदय मला सांगायला हवं आहे की AIचा टेक्नॉलॉजीचा वापर करून प्रिव्हेंटिव्ह ॲक्शनसाठी, म्हणजे ज्या वेळेस एखाद्या CCTV कॅमेरामध्ये एखाद्या व्यक्ती जर कोयता घेऊन तिकडे दिसली तर लगेचच त्या कॅमेराच्या माध्यमातून पोलीस डिपार्टमेंटला तिथे पॉपअप येईल किंवा त्यांना तिथे अलर्ट येईल आणि तिथे कुठलाही गुन्हा घडायच्या अगोदर त्याच्यावरती कारवाई करता येईल. अशा पद्धतीची टेक्नॉलॉजी आपण गृह विभागाच्या मार्फत आपण जे कॅमेरा इन्स्टॉल करतो त्याच्यामध्ये आपण आता इंटिग्रेटेड आपण केलेलं आहे. अडचण कुठे येते, कधी कधी एखाद्या पोलीस स्टेशनच्या मार्फत तिथल्या असलेल्या लोकप्रतिनिधींकडे कॅमेराची मागणी जाते आणि मग लोकप्रतिनिधी जिल्हा नियोजनमधना किंवा आमदार फंडामधून अशा पद्धतीने वेगवेगळ्या माध्यमातून CCTV ते कॅमेरा इन्स्टॉल करून घेते. उदाहरणार्थ जिल्हा नियोजनला समजा कॅमेरा इन्स्टॉल केले तर कॅमेराज आणि गृह विभागाच्या कॅमेरामध्ये खूप खूप मोठा अंतर आहे. म्हणजे आपण आता AI driven जर का आपण कॅमेरा गृह विभाग इन्स्टॉल करत असेल तर जिल्हा नियोजन मधला कॅमेरा इन्स्टॉल करत असेल त्याच्यावरती मॉनिटरिंग हे गृह विभागाचं जरी असलं तरी सुद्धा गृह विभागाला अपेक्षित असलेल्या गोष्टी त्याच्यामध्ये नसतात. आणि म्हणून नक्कीच आपण जो इथे पहिला प्रश्न जो आपण इथे उपस्थित केलाय की CCTV कॅमेराच्या बाबतीमध्ये एक इंटिग्रेटेड किंवा एक धोरण असलं पाहिजे की ज्या धोरणाच्या आधारे गृह विभागाला अपेक्षित कॅमेरा तिथे इन्स्टॉल होतील, असा आपला तो प्रश्न आहे. नक्कीच अध्यक्ष महोदय, भविष्यामध्ये कॅमेरा इन्स्टॉल करत, कारण शेवटी रिक्वायरमेंट ही गृह विभागाच्या मार्फतच लोकप्रतिनिधींकडे किंवा महानगरपालिकांकडे जाते आणि भविष्यामध्ये मेंटेनन्सच्या बाबतीमध्ये हे प्रश्न सोडवण्यासाठी किंवा जे अडचणी आहेत ते सोडवण्यासाठी एक SOPs तयार करून गृह विभागाच्या मार्फत SOPs तयार करून त्या आम्ही महानगरपालिकांकडे देऊ आणि त्या SOPsच्या आधारेच ते कॅमेराज इन्स्टॉल होतील ह्याची आपण तिथे खात्री करून घेऊ. कारण शेवटी टेंडरिंग जे असेल ते महानगरपालिका करते, त्याचं मेंटेनन्स जे आहे ते देखील महानगरपालिका करते, त्याच्यावरती गृह विभाग फक्त मॉनिटरिंग करते. आणि म्हणून नक्कीच, कारण आता जो आकडा देखील जो आहे पुणे महानगरपालिकेने जवळपास 2466 कॅमेरा इन्स्टॉल केलेले आहेत, त्यापैकी 3600 म्हणजे 1300 कॅमेरा हे बंद आहेत. आणि हा नक्कीच ही नक्कीच अडचण आहे, पण हे 1300 कॅमेरे एकाच वेळेला इन्स्टॉल केलेले नाही आहेत. कुठे 5 लाखाचे टेंडर झालंय, कुठे 20 लाखाचे टेंडर झालंय, कुठे 10 कॅमेरे एकत्र बसवले. तर अशा पद्धतीने मला वाटतं की इंटिग्रेटेड एक पॉलिसी करणं हे अत्यंत गरजेचं आहे आणि त्या दृष्टीने नक्कीच ती पॉलिसी तयार करण्यासाठी योग्य ती पावलं ही उचलली जातील. आणि भविष्याच्या दृष्टीने नक्कीच आपण जो प्रश्न उपस्थित केला की 10,000 कॅमेरेज, कारण पुण्याला आता रिंग रोड होतोय, पुण्याचा विस्तार देखील हा वाढतोय आणि त्या दृष्टीने 10,000 कॅमेरेज हे असले पाहिजे. आता जर का आपण पाहिले 6,500 कॅमेरेज आता पुणे शहरामध्ये आहेत, त्यापैकी जवळपास 5,500च्या आसपास कॅमेरेज हे चालू आहेत. परंतु भविष्याच्या दृष्टीने आवश्यकता पाहता उर्वरित कॅमेरेज देखील तिथे हे उपलब्ध करून दिले जातील.
चेतन तुपे.
अध्यक्ष महोदय, मंत्री महोदय अतिशय विस्तृतपणे आणि सकारात्मक अभ्यासपूर्ण उत्तर देत आहेत. याच्यामध्ये आपल्या मार्फत मला मंत्री महोदयांना काही प्रश्न विचारायचे आहेत. खरं तर अनेक गुन्ह्यांची उकल ही आता CCTV मुळेच होते. अनेक आरोपी हे CCTV मुळे सापडले जात आहेत. CCTVचे आता दोन प्रकार झालेत, एक वाहतूक नियमन आणि दुसऱ्या बाजूला गुन्ह्याची उकल. तर याच्यामध्ये AI आधारित आपण सांगितलं की तंत्रज्ञान वापरतंय आणि त्याच्यातून नंबर प्लेट डिटेक्शन असेल किंवा एखादा माणूस जर गुन्ह्याच्यासाठी तयार होत असेल तर त्याच्यावरती निरीक्षण ठेवणं असेल, हे सगळं करणं शक्य होणार आहे. पण मला असं विचारायचं आहे मंत्री महोदय की संपूर्ण राज्याची याच्यासाठीची कुठली पॉलिसी आहे का?
या सगळ्या इंटिग्रेशन, कारण एका शहराला करून भागणार नाही, संपूर्ण राज्याच्यासाठी सरकार अशी इंटिग्रेटेड पॉलिसी आणणार का, हा माझा पहिला प्रश्न आहे. दुसरा जो प्रश्न आहे तो असा आहे अध्यक्ष महोदय, पुणे शहरामध्ये आत्ता सांगण्यात आलं महानगरपालिकेने कॅमेरे लावले, त्या ठिकाणी गृह विभागाने कॅमेरे लावले, त्याचप्रमाणे त्या ठिकाणी मेट्रोने कॅमेरे लावलेत, त्याचप्रमाणे काही स्वतः दुकानदारांनी तिथं आस्थापना आहेत, कार्यालय आहेत, छोटे मोठे व्यवसाय आहेत, व्यावसायिकांचे कॅमेरे आहेत. याचा गडबड अशी होतीये की हे धोरण एक राज्याचं नसल्यामुळं नक्की याच्यावरचा वॉच कुणी ठेवायचा हा गोंधळ तयार झालेला आहे मंत्री महोदय. होतंय काय की तिथल्या जर ग्रामपंचायत असेल किंवा नगरपालिका असेल, महानगरपालिका असेल, नगरसेवक असतील किंवा आपण उल्लेख केल्याप्रमाणे जिल्हा नियोजनच्या माध्यमातून असतील, सीसीटीव्ही लावले जातात, पण त्याचवेळी आपल्याकडं पोलीस स्टेशनमध्ये मनुष्यबळ नाहीये की त्याचं मॉनिटरिंग कोणी करायचं. त्यामुळं हा शासनाने केलेला खर्च मग तो कुठूनही असो, नगरपालिकेतून असो, महानगरपालिकेतून असो, ग्रामपंचायतीतून असो, त्याचं मॉनिटरिंगच होत नाही. आणि हे मॉनिटरिंग न झाल्यामुळं रिअल टाइम डाटा जो आहे तो कुणाकडे असतो हे समजत नाही. त्याच्यामुळं आम्ही आता असं बघतोय लोकप्रतिनिधी म्हणून की माझ्याही मतदारसंघात आणि सगळे जेवढे आमदार या सभागृहात आहेत, शाळा असतील, कॉलेजेस असतील, इथं मुलींची छेड काढण्याचे प्रमाण आहेत. काही टवाळ लोक त्या ठिकाणी मोटरसायकलवर धांगडधिंगा करताना दिसतात, काही ठिकाणी दोन गटांमध्ये तिथे वादावादी होतीये. हे सगळे प्रकार आहेत. हे सगळे प्रकार घडताना तिथं सीसीटीव्ही लावलाय, पण तो कुणाचा आहे? तो शासनाचा नाही, तो गृह विभागाचा नाही, तो कुठल्या तरी खाजगी एखाद्या दुकानाचा आहे. त्यामुळे ही जी पॉलिसी आपण बनवणार आहे त्यावेळी या ठिकाणी लावले पाहिजेत ती ठिकाणं निश्चित करणार का की कुठं कुठं लावलेच पाहिजेत? बाजाराची ठिकाणं आहेत जिथं चेन चोरी होती, चेन स्नॅचिंग होतं, अशा ठिकाणी लावणार का? हे झालं गुन्ह्याच्या संदर्भातलं. आणि शेवटचा प्रश्न आहे की ज्यावेळी पुणे महानगरपालिकेने कॅमेरे लावले त्यावेळी पुणे महानगरपालिका आणि गृह विभागामध्ये असं ठरलं होतं की कॅमेरे महानगरपालिकेचे जातील, दंड हा मात्र गृह विभागाकडून मारला जाईल. आणि तसं सुरुवातीला सुरूही झालं, अतिशय आधुनिक यंत्रणा होती. आणि ज्यावेळी SMS यायला लागले लोकांना ह्याचे दंडाचे, त्यावेळी लोकांनी ऑब्जेक्शन घेतलं की त्यात पैसे असे ठरले होते, म्हणजे काही पैसे पोलिसांना जातील, काही पैसे महानगरपालिकेला जातील, कारण महानगरपालिकेने इन्स्टॉल केलंय. बंद पडायचं कारण सांगतो. आणि मग असं ठरलं की महानगरपालिकेला दंड घ्यायचा अधिकारच नाहीये.
वाहतूक विभागाला दंड करायचा अधिकार आहे, त्यातून महानगरपालिकेला द्यायचा संबंधच नाही आणि त्याच्यामुळं ती योजना बंद करावी लागली. त्याच्यामुळं हे जे सगळं चाललेलं आहे याच्यावर एकत्र विचार करून सुसूत्रीकरण करून हे जे जोडलेले आहेत यांचं सुद्धा फायबर ऑप्टिकचं नेटवर्क करून AIच्या माध्यमातून स्वयंचलित असं होईल आणि त्या ठिकाणी फक्त मेसेज जाईल, असं एक सर्वंकष राज्याचं धोरण आपण करणार का? हा तीन स्पेसिफिक प्रश्न.
त्या राऊत साहेबांच्या शेजारी, त्यांचं काय नाव आहे? राऊत साहेबांशेजारी
अध्यक्ष महोदय, लक्षवेधी जरी ही पुणे आयुक्तालयाच्या हद्दीमधली असली तरी सुद्धा सन्माननीय सदस्य चेतन यांनी जो इथे प्रश्न मांडला आहे, पॉलिसी करत असताना अर्थातच ती पूर्ण स्टेटसाठीच आपण ती करणार आहोत किंवा आपण त्या करण्याच्या विचारामध्ये आहोत, कारण शेवटी मेंटेनन्स हा नक्कीच हा जिकरीचा विषय आहे आणि हा प्रश्न फक्त पुणे महानगरपालिकेच्या पुरता सीमित नाही, तर संपूर्ण राज्यामध्ये काही काही महानगरपालिका सोडून पण अन्य काही ठिकाणी देखील हा विषय आहे.
अमीन पटेल ना, त्यांना बोलायचं.
एक अडचण फक्त एकच आहे अध्यक्षामध्ये की महानगरपालिकेने किंवा एखादा अदर लोकल बॉडीने इन्स्टॉल केलेले कॅमेराज हे गृह विभागाने मेंटेन करू शकत नाही. जो आपण देखील प्रश्न उपस्थित केला होता की ते हँडओव्हर होत नाही, ते फक्त व्ह्युइंगसाठी वापरले जातात. परंतु हे CCTV cameras install करत असताना त्या संबंधित लोकल बॉडीने कशा कुठल्या गोष्टींची काळजी घेणं गरजेचं आहे. उदाहरणार्थ समजा आता गृह विभागाच्या मार्फत जे CCTV camera जे इन्स्टॉल होत आहेत, आपण ब्रॉडबँडिंग जे आपण वापरतो ते BSNL आपण घेतोय, परंतु ही सेपरेट ब्रॉडबँडिंग फक्त गृह विभागासाठी आहे, त्या CCTV कॅमेरासाठीची आहे, ते अन्य कुठलाही विभाग ते वापरत नाही आणि त्याचं पूर्णपणे प्रायव्हसीचा एग्रीमेंट देखील आपण BSNL सोबत गृह विभागाने केलेला आहे. म्हणजे सेपरेट इन शॉर्ट ब्रॉडबँडिंग ही गृह विभागाची कॅमेरासाठीची आहे, तर त्याच्यामुळे काळजी भविष्यामध्ये घेतोय. आणि एकंदरीत ज्यावेळेला आता आपण कॅमेरा जेव्हा इन्स्टॉल करणार, आपण म्हटलात की प्रिव्हेंटिव्ह बेसिकली कॅमेराचा वापर ह्या दोन गोष्टींसाठी झाला पाहिजे. एक तर प्रिव्हेंटिव्हसाठी देखील म्हणजे क्राईम घडता कामा नये ह्यासाठी देखील कॅमेराचा उपयोग झाला पाहिजे ना. आणि आपण मॅन पॉवरचा आपण जिथे जो उल्लेख केला आहे, आता एखादा पुणे शहरामध्ये जवळपास 10,000 कॅमेरा, आता समजा 6,500 कॅमेराज आहेत, 6,500 स्क्रीन्स आपण लावू शकणार नाही, तर तिथे AI technology ही तिथे वापरामध्ये येणार आहे, जे आपण आता इंटिग्रेट केलेली आहे. आता आपण जे जवळपास 4,500 कॅमेराज आपण जे पुणे शहरामध्ये वापरत आहोत किंवा वापरणार आहोत, हे सगळे AI driven असणार आहेत. म्हणजे एखाद्या ठिकाणी जर का गोंधळ होत असेल किंवा एखाद्या व्यक्ती मगाशी म्हटल्याप्रमाणे जर का कोयता घेऊन जरी रस्त्यावर दिसला तरी सुद्धा लगेच पोलिसांना अलर्ट जाईल, तिथला बीट अंमलदार तिथे इन्फॉर्मेशन जाईल, लगेच तो कारवाई करेल. आणि हे कॅमेराज पुण्यामध्ये आपण जे इन्स्टॉल करणार पुढच्या 1.5 वर्षाच्या आतमध्ये हे सगळे कॅमेराज तिथे इन्स्टॉल होणार आहे. म्हणून मॅन पॉवरचा प्रश्न येणार नाही, AIचा जास्तीत जास्त वापर करून मॅन पॉवरचा वापर कमी कसा करता येईल आणि कमीत कमी मॅन पॉवरमध्ये इफेक्टिव्ह काम कसं करता येईल ह्याकडे आपलं लक्ष आहे.
मंत्री महोदय, याच्यामध्ये मला फक्त एक आता आपल्याला विचारायचंय, अतिशय अभ्यासपूर्ण आपण उत्तर देत आहात. जसा सायबर सिक्युरिटीचा एक वेगळा सेल केलेला आहे तसा आता हा तुम्ही सगळं AI आधारित करताय, मॅनपॉवर आपल्याकडे नाहीये, तर त्याच्यासाठी स्वतंत्र असा विभाग करणार का गृह विभागाच्या अंतर्गतच आणि त्याच्या माध्यमातून हे सगळं काम होणार का? कारण ते केलं तर हे काम फास्ट होईल, त्यामुळे असा विभाग सरकार करेल का हा एक प्रश्न आहे.
आणि अध्यक्ष महोदय, सूचना अतिशय योग्य आहे. जर का तशा पद्धतीने CCTV कॅमेरासाठी जर का वेगळा विभाग तयार करायची आवश्यकता पडली तर नक्कीच तो तयार केला जाईल.
नितीन राऊत साहेब, राऊत साहेब.
अत्यंत चांगलं असं उत्तर या ठिकाणी मिळालेलं आहे.
हो.
आणि जरी हा प्रश्न पुण्या शहरासाठी असला तरी राज्यातील सगळ्या महानगरपालिका याच्यामध्ये आज येतात. तर मला नागपूरमध्ये सुद्धा हीच अवस्था आहे जी अवस्था पुण्यामध्ये आहे आणि अनेक CCTV cameras नादुरुस्त झालेत. अलीकडे जी गुन्हेगारी वाढली तर झोपडपट्ट्यांमधनं मोठ्या प्रमाणात पुन्हा CCTV cameras लावून द्या अशा मागण्या सुद्धा होत आहेत. अशा वेळेला महानगरपालिका आणि पोलीस खातं याचं समन्वय त्या ठिकाणी राहत नाही. एखादा गुन्हा घडला तर तो गुन्हा शोधण्यासाठी महानगरपालिकेच्या सेंट्रल सिस्टीममध्ये जावं लागतं आणि तिथून कळतं. याचं AIच्या माध्यमातून सॅग्रिगेशन करून तुम्ही पोलीस स्टेशन निहाय याची व्यवस्था करणार आहात काय, हा माझा प्रश्न पहिला. दुसरा प्रश्न, झोपडपट्ट्यांमध्ये नव्याने जी गुन्हेगारी अलीकडे वाढायला लागली, कारण जी नाबालिक मुलं आहेत 18 वर्षाखालील ती गुन्हेगारीमध्ये आणि ड्रग रॅकेटिंगमध्ये मोठ्या प्रमाणात आहेत, तर त्यासंबंधी सुरक्षेच्या दृष्टिकोनातून त्या भागामध्ये कॅमेऱ्यांची व्यवस्था केली जाणार आहे का?
मंत्री महोदय.
अध्यक्ष महोदय, सन्माननीय ज्येष्ठ सदस्य नितीन राऊत साहेबांनी नागपूरच्या बाबतीमध्ये हा जो प्रश्न विचारला आहे, नक्कीच नागपूरमध्ये देखील स्मार्ट सिटीच्या अंतर्गत कॅमेरा इन्स्टॉल केले गेलेले आहेत. त्यानंतर गृह विभागाकडे देखील काही कॅमेरा इन्स्टॉल केले आहेत आणि आता एकंदरीत संपूर्ण महाराष्ट्रामध्ये खास करून जिथे गुन्हेगारीचे प्रकरण जास्त आहेत अशा ठिकाणी AI टेक्नॉलॉजीचा वापर हा झालाच पाहिजे असा आमचा देखील आग्रह आहे. आणि नक्कीच नागपूरसाठी देखील AI टेक्नॉलॉजीचा वापर करून तिथे कॅमेरा इन्स्टॉल करण्याकरता जो काही निधी आवश्यक लागेल तो उपलब्ध करून दिला जाईल आणि AI टेक्नॉलॉजीच्या बेस कॅमेरा तिथे इन्स्टॉल केले जातील. एकंदरीत जिथे जुवेनाईल जे काय म्हणजे लहान मुलांच्याकडनं जे काही गुन्हेगारी घडते किंवा जिथे आपण मला तशी माहिती द्या की काय कुठल्या कुठल्या ठिकाणी आपल्याला कॅमेरा इन्स्टॉल करायची तातडीने गरज आहे, तसा सूचना आपण गृह विभागाला करून ते आपण प्रस्ताव सादर करायला सांगू.
अध्यक्ष महोदय, हा जो विषय चालला हा पुणे महानगरपालिकेचा आहे, परंतु माझी मंत्री महोदयांना विनंती आहे की आजकाल जर गुन्हे घडले तर ते दोन माध्यमातून जास्त शोधण्यात येतात, एक तर CCTVच्या माध्यमातून आणि दुसरं कॉल रेकॉर्डच्या माध्यमातून. त्यामुळे माझी सरकारला विनंती आहे की हे फक्त महापालिकेच्या हद्दीपुरतं मर्यादित न ठेवता हे आपण तालुका पातळीपर्यंत हे पूर्ण CCTVचं जाळं पसरवलं पाहिजे आणि याला आपण म्हटल्याप्रमाणे AI तंत्रज्ञानाची जोड दिली पाहिजे. माझ्या माहितीप्रमाणे चायना का कुठल्या तरी देशामध्ये एखाद्या व्यक्तीला जर शोधायचं असेल तर त्यांचं CCTVचं जाळं एवढं प्रबळ त्यांनी केलेलं की 5 मिनिटांमध्ये साधारणतः त्या व्यक्तीचा शोध घेतला जातो एवढ्या मोठ्या देशामध्ये सुद्धा. तर त्या धर्तीवर विचार केला पाहिजे आणि महापालिकेने लावलेत का गृह विभागाने लावलेत हे म्हणण्यापेक्षा एका सन्मान्य सदस्यांनी सांगितल्याप्रमाणे एकच कुठली तर यंत्रणा असावी ज्यांनी हे CCTVचं पूर्ण जाळं उभं केलं पाहिजे आणि मॉनिटरिंग सुद्धा त्यांनी केलं पाहिजे. दुसरं अध्यक्ष महोदय, आपल्या माध्यमातून आदरणीय मंत्री महोदयांना मी हेही सांगू इच्छितो की ग्रामीण भागामध्ये जे पोलीस स्टेशन असतात तिथे CCTV आहेत संपूर्ण काय हे मला माहीत नाही, असले तर ते चालू आहेत की नाही मला माहीत नाही, परंतु यावर देखील आपण लक्ष द्यावे, कारण का ग्रामीण भागामध्ये जेव्हा व्यक्ती कंप्लेंट करायला जातो तेव्हा शक्यतो पोलीस त्याची कंप्लेंट घेत नाहीत. त्यामुळे CCTVच्या माध्यमातून तरी त्या पोलीस स्टेशनमध्ये नक्की काय घडतंय, तक्रार करायला किती लोक येत आहेत, स्टेशन डायरीमध्ये त्याची नोंद होतीये का, याही बाबतीचा रेकॉर्ड या CCTVच्या माध्यमातून घेतला जाऊ शकतो. त्यामुळे यावर देखील विचार करावा अशी मी विनंती करतो.
अध्यक्ष महोदय, ज्या सूचना सन्माननीय सदस्य महोदयांनी केल्या त्या अगोदरच सूचना आलेल्या आहेत, त्याच्यावरती मी ऑलरेडी बोललेलोच आहे. परंतु आपण जो चायनाचा उल्लेख केला, AI टेक्नॉलॉजीमध्ये फेस रेकग्निशन देखील आपण आता इन्स्टॉल करतोय. म्हणजे एखाद्या व्यक्तीवरती गुन्हेगारी प्रवृत्ती अशी असलेली व्यक्ती जर एखाद्या कॅमेरासमोर आली तर लगेच ते फेस डिटेक्ट होणार आणि त्याची माहिती या गृह विभागाकडे तिथे दिली जाईल. अशा पद्धतीने आपण टेक्नॉलॉजी ऑलरेडी आपण वापर करणार आहोत. आणि ग्रामीण भागामधल्या पोलीस स्टेशनचा आपण जे इथे विषय मांडलेला आहे की प्रत्येक पोलीस स्टेशन्समध्ये CCTV cameras हे कंपल्सरी आहेतच आणि जास्तीत जास्त पोलीस स्टेशनमध्ये ह्याचा वापर म्हणजे ते मेंटेन झाले पाहिजे, त्याची जबाबदारी देखील त्या गृह विभागाची आपली आमची आहेच. परंतु जी तक्रारी येतात तर तक्रारी येत असताना त्याच्यावरती योग्य ती कारवाई झाली पाहिजे. इतर पोलीस विभागाची जबाबदारी आहेच, पण त्याच्यामध्ये CCTV कॅमेरांना कसं इंटिग्रेट करता येईल त्याचा नक्कीच आम्ही प्रयत्न करू.
अध्यक्ष महोदय, एकदम स्पेसिफिक प्रश्न आहे.
हो, बघतोय.
अध्यक्ष महोदय, हा रिकरिंग एक्सपेन्स आहे, हा प्रत्येक 4-5 वर्षांनी सरकारला होणारा मोठा खर्च आहे. या अध्यक्ष महोदय, याच्यामध्ये आपण लोकसहभाग घेतला पाहिजे. तो कशा पद्धतीने घेऊ शकतो अध्यक्ष महोदय? शहराच्या विभागामध्ये ज्या ज्या ठिकाणी CCTV कॅमेरे लावायचे आहेत, त्या ज्या दुकानदार आहेत अध्यक्ष महोदय, त्यांचे कमर्शियल लायसन्स असतात. महापालिकेकडे जेव्हा ते रिन्युअलला येतात, वार्षिक रिन्युअलला येतात, तुम्ही त्याच्यातली कॅमेऱ्याची काहीतरी फी ठरवा, कारण त्यांच्याही सिक्युरिटीचा प्रश्न येतो. ज्वेलरी शॉप असेल, इलेक्ट्रॉनिकचे शॉप असतील, व्हेकल शॉप असतील अध्यक्ष महोदय, या सगळ्यांकडनं त्यांच्या वार्षिक ज्या रिन्युअल फीज आहे त्याच्यामध्ये CCTV कॅमेऱ्याचे शुल्क अंतर्गत केले पाहिजे. एक दुसरं अध्यक्ष महोदय, ज्या रिडेव्हलपमेंटला किंवा डेव्हलपमेंटला किंवा अशा ज्या विकासकाच्या मार्फत डेव्हलपमेंट होत आहेत अशा सगळ्या विकासकांना अध्यक्ष महोदय हा CCTV camera compulsory IOD कंडिशनमध्ये की तुम्ही CCTV camera हे लावलेच पाहिजे आणि त्याचं कनेक्शन लोकल पोलीस स्टेशनची तुम्ही करून घेतला पाहिजे. त्याचे स्पेसिफिकेशन माननीय मंत्री महोदय म्हणाले तसे या धर्तीवरती ते झाले पाहिजे, त्या पद्धतीने करणार का? दुसरा आणि तिसरा अध्यक्ष महोदय, मोठ्या प्रमाणात इन्फ्रास्ट्रक्चरची कामं सुरू आहेत. मोठ्या प्रमाणात इन्फ्रास्ट्रक्चर डेव्हलपमेंटला अध्यक्ष महोदय जेव्हा आपण रोडचे टेंडर करतो, आपण अध्यक्ष महोदय त्या तिकडे पाथवेजचे टेंडर करतो, त्या टेंडरमध्ये सुद्धा CCTV camera incorporate केलं तर आपल्याला याची कॉस्ट सरकारला प्रत्यक्ष वेळेला जे वेगळी भरावी लागते ती लागणार नाही <clears throat> आणि मेंटेनन्सच्या संदर्भामध्ये केवळ सरकारची जबाबदारी राहील. अध्यक्ष महोदय, हे आपण करणार का आणि करणार तर याचा निर्णय किती दिवसात करणार?
अध्यक्ष महोदय, सन्माननीय सदस्य योगेशजी यांनी ज्या सूचना केलेल्या आहेत, नक्कीच ह्या CCTVच्या बाबतीमध्ये नगरविकास विभाग असेल, त्यानंतर IT department देखील याच्यामध्ये आपल्याला सोबत घ्यावं लागेल आणि विशेषतः नगरविकास विभाग आणि गृह विभाग आणि IT अशा तिन्ही डिपार्टमेंटच्या मला वाटतं आपण ज्या सूचना केल्या आहेत त्याची अंमलबजावणी करण्यासाठी बैठक आवश्यक आहे. ती बैठक आपण लावून घेऊ, कारण शेवटी हे प्रश्न फीज जर का आकारायची असेल एखाद्या प्रायव्हेट डेव्हलपरकडनं किंवा जे काही शॉप्स आहेत त्यांच्याकडनं, तर ते UD विभागात ते करू शकते किंवा महानगरपालिका करू शकते. आणि म्हणून आपण ज्या सूचना केलेल्या आहेत त्याची अंमलबजावणी करण्याकरता किंवा त्याच्यावरती ब्रेनस्टॉर्मिंग करण्याकरता बैठक आयोजित केली आणि आपल्याला त्याच्यामध्ये बोलवलं जाईल.
अध्यक्ष महोदय, बदलापूर येथे शाळेत दुर्दैवी घटना घडल्यानंतर अध्यक्ष महोदय, विद्यार्थी आणि पालकामध्ये अतिशय भीतीचे वातावरण आहे. अध्यक्ष महोदय, आपल्या माध्यमातून मंत्री महोदयांना माझी विनंती आहे की मुंबई शहराच्या प्रत्येक शाळेला CCTV लावण्याचा आदेश आपण देणार आहेत का?
अध्यक्ष महोदय, ऑलरेडी मला वाटतं शिक्षण विभागाने तसे आदेश हे निर्गमित केलेले आहेत.
अध्यक्ष महोदय, आदरणीय सन्माननीय आमदार योगेश सागर साहेबांनी जी सूचना केली तर त्या सूचनेला अनुसरून मला सांगायचं आहे की जगामधले अनेक प्रगत देश फक्त CCTV कॅमेरावर चालतात. दुबई सारख्या शहरात जा, UAE मध्ये जा, तिथे तुम्हाला रस्त्यावर पोलीस दिसत नाहीत. आपल्याला पोलीस कुठे आहे ते हुडकून काढावा लागतो. कशामुळे? त्या देशानं CCTVचा उपयोग अत्यंत उत्तम प्रकारे केलाय. आपल्याकडे मनुष्यबळ किती आहे महाराष्ट्रात पोलिसांचं? 2.25 लाख. मुंबईत किती आहे? फक्त 48,000, 50,000. तर अशा स्थितीमध्ये माझं असं म्हणणं आहे की आदरणीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांच्या नेतृत्वात गृह खात्यानं 2014 ते 19 आणि आता देखील चांगली प्रगती केली आहे. पण ही प्रगती करत असताना जी सूचना योगेश सागर साहेबांनी केली त्याच्यामध्ये मुरजी पटेल यांनी देखील केली, त्याला जोडून म्हणजे शाळा असेल, हॉस्पिटल असेल, नवीन होणारी इमारत असेल, नवीन होणारं दुकान असेल, नवीन कुठलं लायसन असेल, तर त्यांचा सहभाग घेणं हे अत्यंत गरजेचं आहे. त्यामुळे माझी सरकारला आपल्या माध्यमातून विनंती आहे की अधिवेशन संपण्याच्या आधी कालबद्ध वेगवेगळ्या डिपार्टमेंटची आपण बैठक घ्यावी. आणि ह्याला काय रॉकेट सायन्स लागत नाहीये. एक तर सरकारनं स्वतःच्या पैशानं बसवावं आणि जर स्वतःच्या पैशानं बसवायला अडचण असेल तर जसं योगेश सागर साहेबांनी सूचना केली त्या सूचनेमध्ये सगळ्या सार्वजनिक संस्थांना याचं बंधनकारक करावं. आणि हे बंधनकारक करत असताना आपला जो मुंबईचा जो पोलीस आहे, महाराष्ट्राचा जो पोलीस आहे, त्यांचा आपल्याला अभिमान आहे, त्यांचा बोजा कमी होईल, गुन्हेगारी जी वाढते ती गुन्हेगारी कमी प्रमाणात होईल. सोबत आपण फेस रिकग्निशनचं म्हणालात, मुंबईतल्या एअरपोर्ट पासून देशातल्या सगळ्या एअरपोर्टवर फेस नाही झालं, एकच मिनिट, नाही नाही एक मिनिट, माझा स्पेसिफिक प्रश्न विचारतो.
कदम साहेब.
अभिमन्यू 2 मिनिटं, अभिमन्यू 2 मिनिटं, अरे अभिमन्यू होऊ दे ना माझं झालं. आटोपतो अध्यक्ष महोदय, आटोपतो अध्यक्ष महोदय, अध्यक्ष महोदय, माझी केवळ एवढीच विनंती आहे की अधिवेशन संपण्यापूर्वी वेगवेगळ्या डिपार्टमेंटना घेऊन आपल्या पोलीस खात्याचा लोड कमी करण्यासाठी परदेशात दुबईमध्ये आहे तशा प्रकारची यंत्रणा करण्यासाठी मंत्री महोदय काही पुढाकार घेणार आहेत का, आणि घेतल्याच्या नंतर त्याला कालबद्ध मर्यादा काय, हा माझा सवाल.
शेवट मंत्री महोदय.
अध्यक्ष महोदय, सन्माननीय सदस्य राम कदम यांनी जी सूचना केलेली आहे ती योग्य आहे. अध्यक्ष महोदय, मी फक्त उदाहरण म्हणूनच सांगेन, पुणे महानगरपालिकेने जे काही 1300 कॅमेरे इन्स्टॉल केले त्याला जवळपास 10 कोटीचा खर्च आला. गृह विभागाने जे 1400 कॅमेरे इन्स्टॉल केले त्याला 250 कोटी खर्च आला. हा डिफरन्स काय तेही देखील सांगतो. एक तर आपण AI technology वापरतोय, दुसरं आपण जे ब्रॉडबँड जे यूज करतोय आपण dedicated broadband for CCTV cameras, त्याचा खर्च याच्यामध्ये इन्क्लुडेड आहे आणि मेंटेनन्स आहे. विषय कुठे येतो, कॅमेराची कमतरता नाही, परंतु जे काही कॅमेरा शाळेमध्ये इन्स्टॉल केले जातात किंवा जे काही कॅमेरा तिथे महानगरपालिकेच्या मार्फत इन्स्टॉल केले जातात, बस स्टॉप आता ST स्टँडवरती जे काही कॅमेरा इन्स्टॉल केले जात आहेत किंवा केले जातील, ते हे सगळेच कॅमेरा जे आहेत ते इंटिग्रेटेड करून, ते एकत्रित करून त्याचा डेटा हा एकत्र आला पाहिजे. त्याचं मॉनिटरिंग मॅन्युअली करणं शक्यच नाहीये, कारण एवढे हजारो कॅमेराचं मॉनिटरिंग आपण मॅन्युअली बसून करू शकत नाही. म्हणून AI टेक्नॉलॉजीचा वापर करून जसं गृह विभागाचे इन्स्टॉल केलेले कॅमेराजमध्ये आपण त्या एक इंटिग्रेट आपण जे करतोय, तशाच पद्धतीने अन्य विभागामार्फत जे कॅमेरा इन्स्टॉल केले जातील ते इंटिग्रेटेड कसे करता येईल ह्यासाठी जी पॉलिसीची गरज आहे, ते जरी इन्स्टॉल केले तरी सुद्धा पॉलिसी झाल्याशिवाय हे शक्य होणार नाही. आणि म्हणून याचं धोरण ठरवण्यासाठी आपण बैठक समय मी करतो ना.
ही पॉलिसी अध्यक्ष महोदय जोपर्यंत जो माझं उत्तर होतात ना, माझं उत्तर होतात ना रामभाऊ, माझं उत्तर होतात ना, माझं उत्तर होतात, आपल्या लक्षात आला विषय माझं उत्तर होतं नाही.
अरे मंत्री महोदय बोलताय ना, त्यांचं उत्तर होऊ द्या पहिले.
नाही अध्यक्ष महोदय, अध्यक्ष महोदय बंधनकारक आपल्याला बंधनकारक करण्याला काहीच हरकत नाही.
अरे मंत्री महोदय उत्तर सकारात्मक देत आहे एकदम.
आपण ऑलरेडी शिक्षण विभागाने शाळेमध्ये किंवा ST स्टँडमध्ये महामंडळाने ऑलरेडी कंपल्शन केलेलंच आहे, परंतु इन्स्टॉल करून प्रश्न मिटणार नाही आहे. कॅमेरा इन्स्टॉल झाल्याच्या नंतर त्याच्यावरती जे कारवाई करण्यासाठी जी काय आवश्यकता आहे त्यासाठी पॉलिसी गरजेची आहे आणि म्हणून ही पॉलिसी ठरवण्यासाठी बैठक घेण्यात येईल आणि त्या बैठकीमध्ये सामान्य सदस्यांचे जे काही सदस्य आहेत ते इन्क्लूड केले जातील.